नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? बरे आहे ना? आपण आलेलो आहे आता सोयाबीनच्या वावरामध्ये. तुम्हाला आम्ही आता फुले संगमची थोडीफार माहिती सांगतो. सोयाबीनची फुले संगम आमच्याकडे एका एकरामध्ये प्लॉट आहे. ते प्लॉट एका एकराचा तुम्हाला सांगतो फुले संगमचा. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी तुम्हाला माहिती सांगतो, ती माहिती घ्या, तुम्हाला दाखवतो. हे पहा, चला मग सोयाबीनच्या रानामध्ये आपण चाललेलो आहे. हे पहा मित्रांनो, अशी फुले संगमची सोयाबीन आहे आपली. हिला हिला माल पहा कसा लागलेला आहे हो. हे पहा, अशा प्रकारचा माल लागलेला आहे आपल्याकडे. एका एका एकराचा प्लॉट आहे आपला हो. एकरी पंधरा क्विंटल सोयाबीन होती आपल्याला. दरवर्षी आम्ही हेच प्लॉट लावतो. एकरभरचा प्लॉट आहे, म्हणजे म्हणजे आमची बंदी सहा एकराचा प्लॉट आहे, पण आम्ही एका एका एकराचा प्लॉट इकडे लावलेला आहे, काही तिकडे बी बाजूला बाजूल्या रानामध्ये. तर मग म्हणलं आपण आता तुम्हाला थोडीफार माहिती सांगावं या व्हिडिओमध्ये. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. हे पहा, अशा प्रकारची आपली फुले संगमची आहे. हिला माल लागलेला आहे. एकरी पंधरा क्विंटल होती. हे पहा कसा माल लागलेला आहे याला. अशा प्रकारची आपल्याकडे फुले संगम आहे. तुम्ही बी लावा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, फुले संगम पेरा तुम्ही, ॲव्हरेज येत आहे तुम्हाला. आम्ही दरवर्षी आमचे पाच वर्ष आले कंप्लीट, आम्ही पाच वर्षात आम्ही हे लावतो. पाच वर्ष झाले आम्ही हे क आमच्याकडे सोयाबीनची दरवर्षी दरवर्षी आम्ही फुले संगम राहते आमच्याकडे. हे असे झाडं बी पहा कसं केलेलं आहे फुले संगमने. माल पहा कसा लागलेला आहे आपला असा. ह्यो एका एकराचा बंदा ह्यो दिसतो ना, हे बंदा एका एकराचा प्लॉट आहे असा. ह्यो सारखा हात करतो मी तुम्हाला दाखवतो. बंदा अशा प्रकारचा प्लॉट आहे आपल्याकडे. ह्यो ॲव्हरेज म्हणजे तुम्ही म्हणसाल तसं ॲव्हरेज आपल्याकडे येतं आहे. काळीचं रान आहे आपलं. तुम्ही बी पेरा मित्रांनो, एक वर्ष पेरून पहा फुले संगम, तुम्हाला ॲव्हरेज येतं का नाही येतं. थोडी आपल्याला परवा दिवशी म्हणजे दोन दिवसापूर्वी आपण याच्यावर फवारणी केलेली होती. थोडी आळी लागल्यासारखी होती, मग थोडी आपण हे केलेलं आहे, ती आळीचं औषध मारलेलं आहे आपण. एक प्रोपेक्स आहे, एक बुरशी नाशिक आहे, थोडी बुरशी लागली होती तर बुरशी नाशिकचं एक आपण आणलेलं आहे. आणि एक खत आहे, ते खत मारलं आपण थोडं.
हे अशी आपल्याकडे सोयाबीन राहतं. दुसरीकडे बी का आपला प्लॉट आहे, तो पाच एकराचा प्लॉट आहे तिकडे, त्याच्यात एक फुले संगम पेरलेली आहे आपण. ते तिकडच्या दुसऱ्या रानात आहे. हे अशी माहिती तुम्हाला आम्ही देतो. हे हे इकडे अशी थोडी हे थोडं बसलेलं होतं, थोडं साचतं त्या त्या भागात दर्शक आपण सोयाबीन कमी झालेली आहे आपल्याला. पण इकडे पहा, हे पहा माणूस असे मांडीला लागा लागली सोयाबीन आपली. पण माल एक नंबर आहे भाऊ, तुम्ही मालाचा विचार करू नका, तुम्ही बी घ्या फुले संगम. हे पहा तुम्हाला मांडी आमचे पहा कमरा लोक कमरा लोक गेलेली आहे सोयाबीन तुम्हाला दाखवतो आम्ही. हे पहा कमरा लोक सोयाबीन गेलेली आमची. हे पहा अशा प्रकारची सोयाबीन आहे. आपले दुसऱ्या दोन एकरामध्ये अंकुर पेरलेले आपण, अंकुरची पीक आहे. दोन दोन एकराचा प्लॉट येतो. तुम्हाला गेलेल्या भागामध्ये सांगितलेलं अंकुरची माहिती दिली आम्ही. अशीच तुम्हाला माहिती देण्या माहिती देऊ आम्ही. आमचे व्हिडिओ जरूर बघा. न नवीन व्हिडिओ तुम्हाला आम्ही टाकण्याचं काम करू, तुम्ही आम्हाला सपोर्ट करो. जय हिंद, जय महाराष्ट्र.